मिरज तालुक्यातील टाकळी या ठिकाणी असणाऱ्या सोनवणे नगर येथे ग्रामपंचायतीने रस्ताच विकला असल्याचा आरोप कुमार रामा आलगुरे यांनी केला आहे. कुमार आलगुरे यांचा गट क्रमांक एकशे सहासष्टमध्ये प्लॉट आहे. सन दोन हजार पंधरामध्ये या ठिकाणी ग्रामपंचायतीने त्यांचा प्लॉटमधून रस्ता करून नकाशात असणारा रस्ता अन्य व्यक्तीला विकला असल्याचे सांगितलं आहे. याबाबत त्यांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रार करून सुद्धा ग्रामपंचायतीने त्याची दखल घेतली नाही, त्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. टाकळी ग्रामपंचायत हद्दीत अनेक ठिकाणी अशाच प्रकारे ओपन स्पेसची जागा विकण्यात आली आहे. त्यामुळे टाकळी गावात विकास करण्यासाठी शासकीय इमारतीसाठी खुले प्लॉट शिल्लक नसल्याचे समजते.
राहणार सुभाषनगर टाकळी ग्रामपंचायत. माझ्या सदस्य जागेतनं टाकळी ग्रामपंचायतनं रोड काढलेले आहे आणि सदस्य जे रोड होता सर्व्हिस रोड पहिल्याचा, त्यांनी ते बंद करून माझ्या प्लॉटमधनं रोड काढून सदरचं त्यांनी प्लॉट पाडून विकलेले आहेत ऑगस्ट कोरे यांनी. आणि सदर माझ्या जागेच्या मधून रोड काढलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. वारंवार मी ग्रामपंचायतीत तक्रार पण केलेली आहे, तिने कोण दखल घेतलेलं नाही. आज करू उद्या करू म्हणून ढकललेलं आहे पुढं. म्हणताना मी कोर्टात आज धाव घेतलेली आहे. म- मलाही दमदाटी करतात आणि ज्या मालकाला ऐकल्यात तिने दहा पंधरा पोरं येऊन शेजाऱ्याला माझ्या मारहाण करून आणि संडास बाथरूम ही रोड माझ्या रोडवर आलेला आहे, माझ्या जागेतला रोडमध्ये. परस्पर विक्री विक्री करणाऱ्यावर त्यांच्यावर कारवाई व्हावी. ऑगस्ट कोरे यांनी ह्यांचं नाव घेतलेले प्रमोद पाटील हे ह्यांच्यावर कारवाई, कठोर कारवाई करण्यात यावी. दहा पंधरा पोरं घेऊन दमदाटी करून मारहाण करून गेलेले आहेत आणि आम्ही पोलीस स्टेशनला तक्रारी दिलेली आहे.